लगा पोरं लगा इट्टी दांडू खेळायला लागली त्या आज्या लागा.
मी पण आलोय गिरण बंद करून इकडं बापाला याड लावून.
लगा असलं बघितलं की आपलं लहानपण आठवतंय बरं का आपलं.
मग काय
हा कांडे अण्णा इथं काय करायला लागले? अ अण्णा काय करताय?
लागायची इथे
बघताय की हिशोबाचा सगळ्या गावचे उधारी जमा होत आले, पण ते सरपंचाचं काय नाही बघ.
झाले हिला काय सरपंचाची बोंब जायला काय अवघडच होई.
बघ ना, हे सगळ्यांचे उधारी जमा होत आले, पण सरपंच काय ठीक आहे,
कोणा कोणाचे
पहिल्याच पहिल्याच नंबरला नाव आहे सरपंचाच, काय बॉम्बला आहे.
किती मागायचे त्याला? अरे तुला सांगून जमलो मी, त्याच्यामुळं मला दुसरं काय बोलता येत नाही रे.
मी देतो म्हणलंय की तुम्हाला.
अरे तो देतो तुझ्यावर मी ठेवला की रे.
यायला का डोक्याला तापच आहे. विश्वास अजिबात ठेवू नका, म्हणजे ठेवा म्हणलंय की मी देतो, द्यायला जाऊ सांगतो की त्याला.
अरे तेच म्हणतो मी, बोल की रे त्याला.
काय बोलू हे जायला हिला काय जग जायला सरपंच केल्यापासून आपले आबरूचा पंचनामा झालाय सगळा.
नुसते आबरू नाही आता ही बघ.
ते बघ तुझ्या डोळ्याने बघ की रे नामा.
काय लागा बरं असू दे, ती जाऊ नका आम्हाला. यायला इथं डोकं फिरलंय आज, जरा निवांत आहे, गाव शांत आहे. आजा
अरे एका महिन्याचा माल येतो की त्याच्या उधारीचा माझा.
असू दे आजा, जरा इट्टी दांडू खेळू चल की.
अरे कुठं बारक्या पोरात नाही खेळतेस?
हे बारके लगा आपण बी गावात तरी बारकं होतच की, त्याला काय होतंय चल.
ते पण आहेच म्हणा.
हे नामदेवा, अरे झाले की म्हणतो मी तुझ्या.
मला पण
वय
अरे तेच म्हणतो,
त्याला काय अजून लग्न वय यायची, आम्ही तसं अजून बारकच आहे. बरं आम्हाला इट्टी दांडू खेळायचं आहे, तुम्ही करताय का म्हणता मी अनाउन्समेंट?
खेळ खेळ. अरे तू खेळ, तू काय म्हणशील ते करतो की रे मी.
बरं ते ठेवा आता आणि जरा अनाउन्समेंट करा.
हा
बघा लय दिवस झालं खेळलो नाही. ते
करतो करतो.
मला पण
चला आजा.
पण ते सरपंचाच ते सरपंचाच
खेळ वाटतंय जरा खेळ. अरे ती सरपंचाचं काय ती बघ बाबा.
ए ती मी बघताय म्हणलंय की ते ठेवा. हिला काय डोक्याला तापत आहे. चल चल जरा. ए मी घ्या टिंग्या कुठं आहे रे? बरं जरा आम्ही खेळणार आहे इकडे इट्टी हे दांडू तिकडे.
दांडू आहे का बरा
हा ए बरं
हाय हाय
मजबूत
ए वल्ली सुक्की कराय थांब. अरे काय आहे सगळं भिजलंय का इथं?
आहे का काय?
अरे काय आहे का नाही? आणि इकडं हा बघ
पावला देव.
थुकतीस थुकतीस आता.
हा बघ. हे नको काय गरज नाही. बघ हे ओला आहे आणि वाळ आहे.
अंपायर
आहे अंपायर तिथं काय काम असतंय?
अंपायर अँकरिंग करा अँकरिंग.
चालतंय चालतंय बघ कसं. अय अण्णा बघा ओली सुकी करतोय. आ ओली. ए माझा डाव आहे, माझा डाव.
कोणाचं नाव
अरे मी काय बोलतो ते जरा ऐकून घ्या. तुम्ही बोलला नव्हता सुकी कुणाची ना ओली कुणाची, परत टाका रे.
चायला बर हे सुक तुझं, हे ओलं माझं. हा आयला जा खेळ जा.
आता
ए अरे डा अरे गडी वाटून घ्या गेला का? ए तुम्ही तिघ तिकडं, आम्ही तिघ इकडं. तिथे
शांते, ए शांते, आम्ही गावचा पंच आहे. काय चहा बी आणत्यास का नाहीस? काय घरात आल्यावर तरी माझी इज्जत राखत जा. गाव काय मला म्हणेल? हा काय पंच घराकडे गेला तर तुम्हाला साधी मालकीन सुद्धा चहा देत नाही. अग चहा आण मला, चहा पिऊन दे. काय आईला.
लगा हेऊ लगा बताई बामच्या टाकणार जोरात जाय माग. ए मी घ्या हे तो बरा. ए थांब बाबा. कोले कोले
कुली का
हे बघा आजा आता विट्टी कोलत आहे. आता आजा विट्टी पाक ढगामध्ये कोलत असे मला वाटतंय.
कुली का
कोले. अरे हे थांब थांब सर
गेला.
काय रे आजा, तो दिसायलाच नुसतं मोठं दिसतं की रे, पण विट्टी किती जवळ टाकली म्हणतो मग. आता नामदेवा विट्टी टिपत आहे बघा.
सर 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 सरा.
नामदेवाने विट्टी टिपली की रे.
या आईला लागा घरी जाय घरी नाद कराय ना आजा. ए थांब, हे इकडे सारखी मी घ्या इकडे उभं राहा. कोले सर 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 सारखे
नाम्याचा नियम म्हणजे
इकडं आण. अरे बेन या तुला इकडे दे म्हणलं होतं यासाठी. आवड आवड आहे. चला चला मी घ्या इकडे.
आता हे
मायला अण्णा कसा आहे नियम? कोले कसा आहे? जावा आजा सुट्टी नाही. लई दिवसांनी येऊन ना मी खेळायला लागला इट्टी दांडू. तुम्ही वाघान नुसतं तयार राहा.
नामदेवा आता विट्टी कोलत आहे बघा.
इकडे सरा जरा मध्ये गॅप ठेवा. हा टिपतंय का?
बघू की अरे कोणाचं काम नव्हती. आ चला ए सरा इकडं.
ए कॅच घ्यायला थांबा, कॅच घ्या, कॅच घ्यायला थांबा.
कॅच घ्या सर. घे कॅच.
हा सर सर बाजूला एक डाव झालाय.
अरे भेटायच कशाला? कॅच घे की.
शांते, आज फर्स्ट क्लास चहा आणलाच बरं का. अगदी कवाच मला चहा असा दिला नाही करून, पण आज मात्र मला चहा माझी समाधान झाली बघ. अगदी गरम गरम चहा आहे, अगदी दोन घोट मारतो मग एकदम फ्रेश होईल बघ. <laughs> हा चहा अगदी वाप लागल्या निघाला बरं का. चहा लय भारी झालाय. हा आज चहा काय भारी अगदी. हा
आज्या इटे इटे आता ढगात असणार, ढगात.
ए खबर आहे, कॅच घ्याचा कॅच. बघू बघू आउटच करतो तू.
हा
आता नामदेव इट्टी मारत आहे आणि हे बघा नामदेवाने मारली इट्टी.
आईला वरनं काय पडलं बिडलं का बरं चहा पिताना मी? हा आईला तोंड माझं सगळं भाजलं. आईला इट्टी
आता तुम्हाला इट्टी घावत नसते बघा. नामदेवाने मारली बघा ते लांब इट्टी. आणि नामदेव बरं तुम्हाला मी म्हणतो लय खेळतो का बघा.
आता गावत नाही.
अरे आजा जा ना.
जा की आणतो.
ना आपण तर जात नाही का आता. तिला काय एवढं जोरात मारायचं असतं हिला कुठं.
आयला अरे ह्यो नाम्या ना आजा बारक्या पोरागत दांडू काय खेळायला लागले, इट्टू दांडी. बर बघूया जरा काय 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 खेळते ती.
काय लगा ना मेला का तुला पण लगा.
इथे तर गेली नाही माझ मला.
ए अरे यो खेळ आहे, चालायच तेवढं. जा
जा की.
नाही नाही इथे गेली तर मला काय नाही जायचं.
जा जा
दादा.
जावा जावा.
थांबा जरा,
आता ह्यो कवा जायचा? अरे पळत जा की.
चाललोय की. तुला काय इतकी घालवते.
आणि ती पण चहा पिताना. आईला शाळेत गाबडी आज खेळायची तीन इट्टी मारली बिरली का बरं? अग शांते, अग पोत्यानं साखर आणून देतोय. नाही पी, मी चहा पिलो ती बरं झालं. सपाक झारच्या कारखाना काय जळलं मी का? साखर नाही घरात, सपाक झारच्या मला प्याला दिलायस. हा आईला इट्टी ही शाळेत पोर खेळायची तिन्हीच इकडे टाकली असली पाहिजे. आता ही इट्टी घेऊन जातो आणि त्याने ढेऱ्याला इंगाच धावतो. हा
का आजा कसलं गेलं अण्णा कसलं मारला इट्टी आहे.
एक नंबर मारला बघा, गावात नसते बघ ते आता विट्टी म्हणतो मी.
नाम्यानं मारले, नाम्यानं सुट्टी नाही.
हाय, मस्तच मारला बघा.
मग अरे आजा का बेले का आले यार, काय झालं
अरे ना तुला काय कळतं का नाही लगा?
का?
अरे तिकडे लगा आपल्या डेरे अण्णा चहा पेत बसलेला, कधी नवत बायकून असा गोड गोड चहा करून दिलेला आणि त्या चहाच्या कपात इटी
हा
आणि ती चहा सगळा गरम गरम तोंडा उडलाय त्याच्या, बाजलंय सगळं, इकडंच यायला लागलंय ती.
आईला
हे नामदेवा, ते लय मोठा घोटाळा झाला बघा, आपण जाते बघा.
ते तुझं तू बघ
आईला त्या आईला लगा काय करू काय करू
काय कर बघा ना म्या तुझं आता.
काय करू काय करू. ए थांब थांब सरपंच, अय सरपंच, अय इकडे की.
आलो आलो. आता काय काढलं हे माड नाम्यानं ह्या.
अरे ही आणि कशाला पिढा इथं पाहिजे
अरे आपल्या गळ्यातलं गोंगड त्याच्या गळ्यात मारून मी मोकळा होतो. हे सांगू नका बरं कुणी.
बघा तुझं तू.
अरे थांब की जरा गबस.
अय नाम्या दादा, आमची ती लागा.
अरे एटी देतो की, थांबा जरा. टिंग्या काय करत नाही त्याला मी सांगतो की बस गबस. हा आओ बरं झालं सरपंच तुम्ही आला.
नामा बोल की.
हे दांडू जरा, ते तुमचं पोरग लय दिवस झालं मला म्हणते नाम्या दादा दांडू करून दे दांडू करून दे. ती तेवढं तुमच्या पोराला द्या बरं का.
कुठल्या पोराला देऊ?
अहो सरपंच, गावात काय तुमची वाईस खाते ती?
ए आजा सरळा बरोबर का? काय पण उगाच बोलत जाऊ नको. गावात किती खाते येतील काय
अरे म्हणजे तुम्हाला दोन पोर आहेत की नाही, त्यातल्या धाकट्या पोराला द्या असं त्याला म्हणायचं आहे हो.
तसं नव.
याला कळतं का बोलायचं? काय पण बोलतोय.
आजा
आयला बरं झालं या नाम्यानं दांडू करून दिला. ती पोरग लय दिवस मागं लागलं, दांडू द्या दांडू द्या, पण नाम्यानं दिला.
ती कुणी मारली बरं? हा एवढा प्रेमाने चहा मला बायकोने प्याला करून दिला होता, ते पिऊन. ए सरपंच,
बरं झालं.
ए सरपंच,
ए अण्णा काय झालंय बोंबलायला?
काय झालं बोंबलायला?
हा
ह्या वयात इट्टी दांडू खेळायला लागला, तुम्हाला शोभतोय का?
म्हणजे
झालं काय म्हणजे, मी तिथं चहा पेत बसलो होतो तवा ह्यो चहा चहात इट्टी पडली. बायकोनं माझ्या किती प्रेमानं मला चहा दिला होता करून, माहित आहे का? आणि माझं सगळं तोंड बाजलं की. हा आणि म्हणताय काय झालं होय? हे बघा बरं, हे सगळं आतनं जी माझी बाजली आहे का माहिती?
हा एवढा चहा मला प्रेमानं दिलेला असताना मला चहाचा घोट सुद्धा मी घेतला नाही का काय नाही. ही इटीवरनं पडू का नका चहाच्या कपात तोंड माझं भाजलंय आणि वरनं म्हणताय काय झालं मी.
अण्णा ह्यो दांडू ह्या नाम्यानं माझ्या हातात दिला या धाकट्या पोराला द्या म्हणून, कळलं का? होय का ना नाम्या? नाम्या, अरे नाम्या कुठे गेला? नाम्या कुठे गेला? नाम्या गायब. तिच्या आईला नाम्यानं दांडू माड देऊन झाला गायब. हा अहो नाम्यानं दांडू दिला या.
वा वा सरपंच, किती राव लबाड बोलताय सा. हा काय लबाड बोलण्याला मर्यादा आहे का नाही वाज तरी? म्हणजे दांडून आल्याचा आणि तो पण तुमच्या हातात.
आईला या नाम्याच्या जवा तवा माझ्या मलाच दाडल देतो या. आता ह्यो दांडू दिला माझ्या हातात, इट्टी मारली त्यानं, त्यात पडली तुमच्या, आलं माझ्यावर. या आईला या नाम्याच्या मी जवा तवा मला ही करतोय. आता डेऱ्यांना ती इट्टी आणा इकडं, आणा इकडं.
वा वा ठीक आहे
इट्टी आता देतच नाही. हा काय हो नाम्या पण लागा टिचभर पोरात नाही इट्टी दांडू खेळत बसतो या.
अहो सरपंच, तीच भर नव, निदान हातभर तर म्हणा.
आता बर लागा काय तुम्हाला लागा आता इट्टी मिळत नसती, कळलं का? अजून तुम्ही अंड्यातनं पडलाय का रे पिट्टुकले आणू. अण्णा तुम्ही जावा.
सरपंच, जावा ना तुम्हाला मी बघून घेईन ह्या वयात, कळालं का तुम्हाला?
अहो जावा अण्णा तुम्ही जावा जावा जावा
काय बर दिसत नाहीये, बघून घेईन तुम्हाला मी.
जावा जावा. लागा अंड्यातनं पडलाय का रे?
सरपंच ध्यानात ठेवा.
हा पिट्टुकले आणू इट्टू दांडू खेळताय तुम्ही. हा त्या नाम्याला घेऊन तो दांडू दिला मग हातात आणि त्याला का डेऱ्या अन्नाच्या चात इट्टी पडली जाऊन. हा लागला खेळाय तुम्ही. हे घ्या दांडू. इट्टी बिट्टी काय मिळत नसती. इट्टी घेऊन निघालो आता मी रानात. कळलं का?
सरपंच, धावतो परत ना.
जावा जावा, लय शहाणं होऊ नका. ज्या आईला ह्या नाम्याच्या मी जावा तावा लागा मलाच दाडला देतो या. आता दांडू खेळला खेळला गेला दांडू देऊन हातात माया. आता इट्ट्याही नाही देतच नसतो या. खिशात घेऊन आता डायरेक्ट रानातच जाऊ दे. त्याच्यावर ह्यांना पण अक्कल यायची नाही.
सध्या पंक्चर काढ की लवकर.
काय म्हणलीस खुशे? सुक्या गाव उघड आहे ते आहेच, त्यात कमीला भरती ही पण आहे. आ खुशे, सुक्या दादा असं म्हणावं ग.
पुढे बघून पंक्चर काढ.
वय माझी आहे, पुढे बघून काढतो आता. आईला या गावात इज्जत नाही आपली या पंक्चरवाल्याची.
इटी घालून टिंगे दादा मला काय म्हणतोय, काय मारतोय आता काय माहित.
अय वानर सेना, एवढं तावा तावन कुठं चाललायसा?
अरे बाबा तू शांत बस, काय तुझं एकदा
आज कुणाचा पंक्चर आपलं टाळकी फोडताय आज?
पंचाश टाक फोडा चाललोय.
सरपंचाचा? ए मिंग्या, इकडे इकडे इकडे.
बर काय विषय?
ए सुक्या, तुला ह्यातलं काय माहित नाही. तूच तू खाली बघून तुझा तुझा पंक्चर काढ. तुला आमची माप कशाला लागायची आहे ती? आम्ही चालू ना आम्ही दादाकडं. चले बाबा.
अय कोई मिल गया जादू, इकडे इकडे. तू बना का नाही हातपाय बांधून पंक्चरच्या पाण्यात बुडवून बुडवून मारीन. तुमच्या याला तुमच्या आईबापाने काय शिकवलं का नाही रे कसं बोलायचं ती?
अय सुक्या, तुला एकदा सांगितलं कळत नाही आमच्या भानगडीत पडू नको म्हणून. तू सलशीची ट्यूब लाव तोंडाला आणि शांत बस. आमचं टाळकं फिरले तर त्या इट्टी पाय आमची सुट्टी वाया गेली. चल रे.
जावा जावा तुमच्या लीडरकडे जावा जावा, आपलं त्या नाम्याकडे जावा, वाटच बघत असेल. आईला गावातली पण काही इज्जत देत ना झाली ती, आणि पोरं पण पोरं इथे का भूत कोणाच ठाऊक. आईला ही तसली आणि ही मागे बसलेली. त्या सरपंचाला पण काय कळतं का नाही कोणाच्या नादा लागावं. आईला जाऊ दे, इथं काम पडलंय भरपूर आईचं.
अरे नाम्या, टोकी कुठं आहे रे तुझी?
मला कुठं पडली का का पडली असेल, आलो नेटान पळत आईला.
लगा नाम्या म्हणत होतो नको खेळायला नको खेळायला, पण लगा खेळास ती खेळास आणि ती इटी लगा त्या ढेऱ्याच्या कधी नव्हती ती चहा पित होता त्याच्या कपात वाईस होई चहा लगा भाजलाय तिच्या तोंडाला.
लय वाजले, असू दे.
मग आणि ती पण आले की पळत आले आणि आणखी एक याप लावलेस माग,
आता मला काय माहित, मी आपलं दिला टोला जाऊन पडली त्याच्या बशीत. आता मला काय माहित कुठं जाऊन पडल्या.
आणि त्या सरपंचाच्या हातात अजून दांडू देऊन आलाय ते दुसरं याप.
असू दे, त्याला तसंच पाहिजे.
मग
या आईला लागा तुला सांगतो, ढेऱ्या लय बोंबालणार आता माझ्या नावानं.
आणि इकडं आली बिली तर काय करायचं आता बाबा?
येऊ दे, अरे आपण नाना कोणाला भेट नसतो.
मग
अरे आपल्याला त्यांची सगळी अंडी पिल्ली माहीत आहे ती. आणि जरी समजा ती आली भांडायला, अरे आपल्या बात काय जाणार आहे, सगळं त्यांचं चौकात बसून आबरू काढीन मी. आईला पण लागा काय पण म्हण, अक्षरशः तुला सांगतो मला लागा वाईट वाटतंय, पण आता काय करावं, असू दे.
तुझं आहे
ए मिंग्या, पोर आली पोर आली, आता दांडू आहे म्हणजे सगळं मिटलेलं दिसत.
तेवढं असावं बाबा.
ए या,
अय, नाम्या दाद्या.
हे काय झालं, मिटलं ना सगळं का
कशात मिटतंय? सरपंच संगड वाज घालून आलो आत्ता.
आमची आमची इटी नेली त्याने खिशात घालून.
खिशात घालून?
आमच्या इज्जतीचा सवाल आहे.
बोलाय
अय जाधवान, असू दे, आपण नवी इट्टी करू.
नाही नाही, मग तीच पाहिजे. आम्ही त्याच्यावरच खेळणार.
हा, आम्ही त्याच्यानंच करणार, आम्हाला तीच पाहिजे इट्टी.
ए यार नवीन करू की इट्टी.
नाही, तीच पाहिजे.
आम्हाला तीच खेळायची.
आणि तूच घालवलंस, तूच आणून द्यायचीस.
नाम्या
अरे लगा हे काय लगा डोक्याला ताप आहे. अरे इट्टी कुठं काय पळून जाते? अरे नवीन मग ते फांद्यात उडू.
तीच पाहिजे, तीच पाहिजे, आम्ही त्यांनाच करणार आहे.
तीच पाहिजे, आम्ही त्यालाच खेळणार आहे.
आम्हाला नाही तसलं काय सांगायला, आम्हाला तीच पाहिजे ती.
आता लागा कोड झालं लागा हे लागा बिनकामाचा आता खरा डोक्याला ताप झाला बघ आजा.
इथे इथे काय
आम्हाला तीच पाहिजे म्हणलं, तीच पाहिजे.
हे देतो थांब जरा, मला विचार करू दे.
घालवल्या पण तूच तूच घालवल्यास, तूच आणून दे.
अर्धी येतो की बाबा तोंड बंद कर, मला काहीतरी विचार करू दे आता. इट्टी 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 हा हा इकडे हे बघ, आता मी सांगतोय तेवढं गावात जाऊन का नाही असे चार चार माणसं कुठं दिस बसलेली बघायची आणि तिथं जाऊन नुसतं एक फुसकी सोडायची
बरोबर.
आणि काय सांगायचं माहिती आहे का, जावा करा जावा काम.
ए ना मी अरे काय सांगतेस पोरास मी?
असं दी बघ की गंमत नसती,
अरे हे आणि नवीन बिलामत आणि काहीतरी.
काय होत नसते. अरे ती मला म्हणते की नाही, मला बी लई नावं ठेवली असतील त्यानं, त्याची जरा जिरवतो की.
तू आहेस बाबा, तू बघ आणि तूच आता कर.
अरे नाम्या म्हणते मला इट्टी घेऊन जायचं काय काम होतं का, काय बारकी पोर आहे तिला काय इट्टी द्यायची, हे ना न्यायची काय काम होती. एक वेळ मी म्हणतोय ढेऱ्या नेली पटलं असतं, हे ना कशाला न्यायची, मग जरा जिरो दे की त्याची बी.
Zero zero zero.
बर आजा आपण जाऊया चल गंमत बघायला, चल काय होते बघू. आणि त्या बघ सुक्याला झुल्याला कुणाला सांगू नको हा, जरा सस्पेन्स ठेवूया.
कशाला कोणाला काय सांगायचं आपलं आपण.
चल.